त्या दिवशी दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्रामध्ये एक बैठक एका माजी मंत्र्यानं बोलावली होती. कशासाठी? मुंबईमध्ये मोर्चा निघाला पाहिजे. त्या बैठकीमध्ये साठ टक्के शिवसेना आणि भाजपचे नेते. एक नेता उठला, त्याचं नाव भाई गिरकर. गिरकर बी भाई. तो भाई गिरकर आम्हाला सांगतो, मी सिद्धार्थ कासारे होता ना त्या सभेला, मी मोदींच्या सभाचं मीच आयोजन करतो, या मोर्चाचं पण आयोजन मी करणार. किती बसेस लागतील तुम्हाला? दोन हजार. काढा कॅल्क्युलेटर, करा कॅल्क्युलेशन. असं सांग. आम्ही त्याच्या तोंडावर सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर जनता मोर्चे काढेल स्वतःच्या ताकदीवर, तुमच्या बसेसची गरज नाही, पायी येईल, पण भाजपचे पैसे नाही घेणार. तरीही आज अशी परिस्थिती आहे की मराठा या तथाकथित मोर्चांच्या मुळं एका जातीय यादवीच्या उंबरठ्यावरती आपण आहोत. कधीही युद्ध होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. आणि त्याची ठिणगी नाशिकला पडलेली आहे, चिंचनेरला पडलेली आहे, साताऱ्यात. भयानक परिस्थिती आहे. आणि तुम्हाला सांगतो, या देशामध्ये कधीही फॅसिझमची राजवट अधिकृतपणे येऊ शकते मोदीची. तरीही आमच्यातली काही विद्वान मंडळी आहे, ती म्हणतात की मोदी हा बुद्धाच्या मार्गाने चाललेला आहे, मोदी बुद्धाचे विचार मांडतो. आणि आम्हाला म्हणजे असा विचार पडला की कशाला आम्ही बौद्ध झालो, जो आर एस एसचं पिल्लू ते, आणि ते म्हणे बुद्धाचे विचार मांडतात. आपल्या लोकांना काय झालंय काय कळायलाच मार्ग नाही. एक तारखेला आपण भीमा कोरेगावला जातो. मी जायचं बंद केलं बरं का संभाजीराव. मी यावेळेला चौकशी केली, त्यावेळेला आम्ही चिंचनेरला गेलो होतो, तर शिवसेनेच्या नगरसेवकांनी आमदारांनी स्पॉन्सर केलेल्या बसेसमधून आमचे लोक भीमा कोरेगावला आणि सांगतात आमचे लोक, आमचे पाचशे होते पूर्वाज आणि पेशव्यांचे पंचवीस हजार होते, तरी आम्ही जिंकलो.
सांगताना मग भाजपच्या बसेसमध्ये बसताना हारलात ना तुम्ही आता. ते का जिंकले याचा विचार करा. ते पाचशे होते पण ते वेल ट्रेंड होते. त्यांना मिलिटरी टॅक्टिक्स ब्रिटिशांनी व्यवस्थित शिकवले होते आणि ते शिस्तबद्ध होते. त्यांना त्यांचा शत्रू नेमका कळला होता. अरे तुम्ही शत्रूच्याच तंबूमध्ये आणि परत जाऊन तिकडे सॅल्यूट करताय त्या स्तंभाला, त्या स्तंभाचा अपमान करताय तुम्ही. जर तुम्ही जातीवंत बाबासाहेबांच्या अवलाद असाल तर आर एस एस ला गाडण्याच्यासाठी हातात निळा झेंडा धरा, मनसेला लाथ मारा, काँग्रेसला लाथ मारा, राष्ट्रवादीला लाथ मारा आणि बीजेपीला पण लाथ मारा. एका शहीदाच्या सभेत आपण आलेलो आहोत, शहीदाच्या सभेत आलो होतो. पण झालंय काय, निळा झेंडा धरायचा ना कोणाच्याही कोणाच्याही पक्षात घुसायचं. काही ठिकाणी गेलो मुंबईमध्ये बुद्ध विहारांच्या मध्ये, झालं त्रिशरण पंचशील सगळं अष्टांग प्रणाम वगैरे सगळं झाल्यानंतर त्या संयोजकांनी बुद्ध विहारांच्या आमच्या हातामध्ये स्मरणिका दिली. अख्खी स्मरणिका शिवसेनेने स्पॉन्सर केलेली. कशाला पाहिजे तुम्हाला बुद्धविहार? जर जी बुद्धविहार शिवसेनेच्या, भाजपच्या, काँग्रेसच्या आणि या शरद पवारांच्या पैशाने जर उभी राहत असतील, नकोत आम्हाला ती. झोपड्याच्या सारखी बुद्धविहार बांधा ना, कशाला तुम्हाला मार्बल पाहिजे? बाबासाहेबांनी कधीही हा लुत्रेपणा केला नाही. बाबासाहेब स्वाभिमानानं जगले आणि आंबेडकरी चळवळीचा पहिला गुण आहे स्वाभिमानासाठी मरणं. आज आपण स्वाभिमानच विकलेला आहे. आणि तरुण मुलांच्या बद्दल मी सांगतो, मला फार चिंता वाटते, भयानक चिंता वाटते मला. तरुण म्हणजे जो फक्त वयानं तरुण असतो त्याला तरुण मानणं फार कठीण आहे. त्याला बाबासाहेब आंबेडकर कळलेलं आहे, ज्योतिबा फुले कळलेलं आहे, तोच तरुण असतो. ज्याला सावरकरांच्या मधला, गोळवळकर आणि बाबासाहेबांच्या मधला फरक कळत नाही तो तरुण असू शकत नाही. डुकरं पण तरुण असतात, कुत्री पण तरुण असतात. तरुण व्हायला काय तुम्हाला स्वतः का विशेष प्रयत्न करावे लागतात काय? जगला तर आपोआप तुम्ही वृद्ध होता आणि आदरणीय होता, काय कष्ट नाही करायला लागत. तसे आतातले आमचे सगळे तरुण, त्यांच्यावर टीका करत नाही मी, असतील प्रतिभावंत, पण त्यांची सगळी प्रतिमा व्हॉट्सअपमध्ये अडकली, व्हॉट्सअपच्या बाहेर निघायलाच तयार नाही. अरे उठा की तुम्ही, जा ना मासेसमध्ये, समजून सांगा ना मोदीचे बुद्धाचे विचार कसा मांडतो तो. मला एक सांगायचं आहे, मगाशी हे ताई बोलल्या ना, मला त्यांचं भाषण मला फार आवडतं. भाषण म्हणजे विशेष करून ॲक्सेंट फार आवडतं. मध्ये एक सिनेमा आला होता बघा, सैराट म्हणून. आमच्या एका प्रतिभावंत नेत्याने सांगितलं की मराठा मोर्चांच्या मध्ये जो अनरेस्ट निर्माण झालेला आहे तो सैराटमुळे झालेला आहे. तर त्या सैराटमध्ये मी सांगतो ॲनिहिलेशन ऑफ कास्टचा विचार मांडला, अत्यंत कलात्मक पद्धतीने मांडला. आणि त्या संपूर्ण सिनेमात ब्राह्मणी सदाशिव पेठेतल्या मराठीची मराठीतलं एक पण वाक्य नाही. आता आमच्या ताई मगाशी बोलल्या ना, पीएच डी करतायत, पण भाषा आपल्या लातूरची आहे, लय बरं वाटलं, फार छान वाटलं. असंच आपलं असलं पाहिजे. म्हणून मला तुम्हाला काय सांगायचं की सैराटचा विषय आला, ज्या ज्या आता घटना घडतायत तुम्हाला सांगतो, आम्ही त्या याला सातारच्या बाजूला जे गाव आहे चिंचनेर, बौद्धांची चाळीस पंचेचाळीस घरं, त्याच्यामध्ये मातंगाचं एक घर, मातंगाची दोन तीन घरं आणि चर्मकाराचं एक घर, सगळी घरं पेटून दिली. घरातलं त्यांचं सामान सुमान, इलेक्ट्रिक सामान, कपडे लत्ते, फर्निचर असं मस्तपैकी चौकात आणून दिलं पेटून. बुद्धाच्या मूर्त्या, बाबासाहेबांच्या मूर्त्या. आता हे खरं आहे की खोटं आहे? हे लोकांना भडकवण्याच्यासाठी बोलतोय का मी? आणि जाताना एक मराठा लाख मराठा, आधी कानून नाही समजता येतो का मराठा, कायदा कळला पाहिजे ना. कायद्यामध्ये म्हणजे संविधानामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की कुठल्याही जातीला जातीच्या बेसवरती आरक्षण मिळणार नाही, समूहाला आरक्षण मिळतं, जात समूहाला आरक्षण मिळतं. मग ते म्हणतात की मग मग आता आम्हाला ओबीसीत घ्या, म्हणजे आता आम्हाला ओबीसीत घ्या. प्रश्न कसा आहे मराठ्यांचा आमचा, ते स्वतःला शहाण्णव कोळी म्हणतात, ब्याण्णव कोळी म्हणतात. ते आता उदयन भोसलेसारखे दिवसभर म्हणजे त्यांचं कुणबी आणि मराठा मलाच काही बऱ्याच वेळेला सरमिसळ दिसतं. बरेचसे कुणबी दुपारी बारा एक वाजेपर्यंत कुणबी असतात, त्याच्यानंतर मराठा होतात आणि रात्री टाकले की छत्रपती होतात. हे वास्तव आहे. म्हणून माझं तुम्हाला एक सांगायचं की आपण असं करूया, आपलं आपल्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जादा प्रबोधन झाल्याच्या नंतर त्याचं आचरण होतं.
साधा समोर फोकस आहे बघा, मी इथं बसलो होतो, चष्म्यातून असा आतमध्ये प्रकाश येतो, डोळ्यातून पाणी निघालं. आता पाच हजार वर्षाच्या अंधारात आपण खितपत पडलो होतो. बाबासाहेबांनी आणलं आपल्याला धाडकन प्रकाशात. आता एवढा मोठा फोकस ज्ञानाचा पडल्याच्या नंतर आपल्या समोरचं काहीच दिसत नाही. मोदीतला फरक कळत नाही आपल्याला आणि बाबासाहेबांच्यातला फरक कळत नाही, अशी परिस्थिती झाली. सत्ता बाबासाहेबांनी सांगितलं, आता आमच्यामध्ये असे इतके कल्ट आहेत. आता रिपब्लिकन पक्षाचेच गट आहेत का? गट सगळ्यांच्या मध्ये येतो. भारतीय बौद्ध महासभेत नाहीत का? धार्मिक संघटनांच्या मध्ये नाहीत? काय काय संघटना तर टोटल विपक्षनावादी आहेत. किती कल्ट आहेत, हे कशामुळे झाले? आणि म्हणून मला काय सांगायचं आहे की हे वेगवेगळे जे आपले विभाग जे पडलेले आहेत याचं काय करायचं एकदा ठरवा, एकत्र विचार करा. काही लोकांच्या मनात असं आहे, त्यांची थिअरीच अशी आहे जी बाबासाहेबांनी कधी सांगितलं नाही की आपण या देशातले मूळचे लोक आहोत, आपण मूळ निवासी आहोत आणि बाकीचे सगळे जे आहेत ते फॉरेनर आहेत. आता ब्राह्मणांना धरायचं, भारताच्या बाहेर हाकलून द्यायचं, कारण ते फॉरेनर आहेत. आता भटक्या विमुक्तांच्या मध्ये इतक्या जाती आहेत, तुम्हाला मी माहिती म्हणून सांगतो. आता कोल्हाटी म्हणून जी जात आहे ना, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ती जिप्सी आहेत, रशियन आहेत ते लोक. आता आपल्या आपल्यामध्ये सुद्धा आपला माणूस दिसला ना का तो जनरली माझ्यासारखा असतो, पण एखाद एकदम गोरा गोरा पान, फुलासारखा छान, निळे निळे डोळे आणि आडनाव कांबळे असले तर आपल्याला डाऊट येतो की नाही. अरे आपल्यामध्ये सगळ्यांचा संकर झालेला आहे, आपल्या देशामध्ये प्रचंड मोठा संकर झालेला आहे. आता कोण राहिलाय शुद्ध आणि कोण राहिला अशुद्ध? आपण सगळी माणसं आहोत यार, सगळी माणसं आहोत आपण. त्यामुळे माझं रक्त शुद्ध आणि त्याचं रक्त अशुद्ध आहे याचा विचार करणं चुकीचं आहे. मी मूळ निवासी आहे हा वैचारिक मूळव्याध आपण काढून टाकला पाहिजे. मग आपला बरोबर कोण येऊ शकतो? तर कन्हैया बोलतो, बरोबर बोललाय तो. बाबासाहेबांचा विचार आणि कार्ल मार्क्सचा विचार बरोबर घेतला पाहिजे. ॲग्री? मग कन्हैयाला म्हणून ये ना आमच्यामध्ये, आरपीआय मध्ये, तिकडे कशाला बोंबलत फिरतो, तिकडे कशाला जातो? बोलायला सोपं असतं राव, जगायला फार कठीण असतं. तुम्हाला कसं माहितीये का, रिटर्न वॉल आहे. आम्ही चळवळीत आलो की आम्हाला नो रिटर्न वॉल असतो.
मागं नाही येते. त्यांची जी भूमिका आहे, कन्हैयाची जी भूमिका आहे, ती भूमिका त्या पक्षाची जी विद्यार्थी विंग आहे तिची भूमिका आहे का? त्या राजकीय पक्षाची ती भूमिका आहे का? कन्हैया म्हणतो की माझा खऱ्या अर्थानं जर कोणी आयडॉल असेल तर रोहित वेमुला आहे. रोहित वेमुलाच्या बाबतीमध्ये आपल्याला किती न्याय मिळेल मला काय माहिती नाही, कारण एफ आय आर ज्यांच्यावरती दाखल झालेली त्यातल्या एकाला अटक झालेली नाही, होऊ शकत नाही. तो बंडारू दत्तात्रेय, ती मनुस्मृती विराणी इराणी, ती अटक होईल तिला. मोदीच्या बरोबर बसली ती मंत्रिमंडळात, तिला अटक होणार आहे. मला वाईट एका गोष्टीचं असं वाटतं की लाचारी आपल्यामध्ये किती विरली असेल. निषेध नाही होत, उलट गौरव होतो लाचारांचा. ज्या समाजामध्ये लाचारांचा आणि गद्दारांचा गौरव होतो त्या समाजाला भवितव्य नसतं. उन्हाचा प्रकार झाला, आम्ही उन्हाला गेलो होतो, गुजरातला गेलो तिथपर्यंत फार भयानक प्रकार आहे. पण एक अशी काही गोष्ट बघायला मिळाली, ज्या ज्या गावागावातून जायचो सगळी तरुण मुलं उभी असायची त्या उन्हाच्या मोर्चाला येण्यासाठी, आणि प्रत्येकाच्या हातात फक्त निळा झेंडा असायचा आणि बाबासाहेबांचा फोटो असायचा. गुजरात पेटला आता उन्हाच्या प्रकरणामुळं, आणि आमचा एक कथित नेता तिथं याच्यामध्ये बोलतो संसदेत.